हात ऊपर कीजिए भूपेंद्रजी, टाळ्या करा जरा त्याच्यासाठी. आणि समोरचा सर्व परिचित जनता जनार्दनचा लाडका पैलवान माऊली कोकाटे. कुठलंच काय पचना, अनेकांना वाटलं आणि हो कब्जा घेतला माऊली कोकाटेना, कब्जा मजबूत केलेला. आता निघून जातोय दादा हात टाकून, वरून हात घेऊन घेण्याचा दिनेश गुलियाचा प्रयत्न, निघून जाण्याचा प्रयत्न, मच्छी गोता लावण्याचा प्रयत्न आहे तिथं माऊली कोकाटेचा. तोही काय कम नाही बर का भूपेंद्र अजनाळा, ज्यांना सिकंदरवरी विजय मिळवलेला आहे तो भूपेंद्र. दादा कुस्ती करायची आहे, दिनेश कुस्ती कीजिए, चलिए पैलवान जी, पुढची कारवाई पाहिजे आता. आणि हो बच गयो बच गयो, टाळ्या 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 टाळ्या. भूपेंद्र माऊली कोकाटेच्या त्या मिट्टीतनं निघून गेला. चार वाजता मैदान चालू झालेले. चला या मागे, या मागे या.
पब्लिक बाहेर काढा पब्लिक.
आपले कुस्ती या युट्यूब चॅनलवर उद्या दुर्मिळात दुर्मिळ कुस्ती. पूर्वी हे मोबाईल लय नव्हते, मोबाईल नव्हते आणि हो समोर त्या कोणी.